Good morning everyone. आम्ही आज सकाळी सकाळी, आज आहे मृग्या, आज कोणता वार आहे?
सॅटर्डे.
सुट्टीचा दिवस. आम्ही सकाळी सकाळी बाहेर निघालोय. आता टेम्परेचर आहे -2°C आणि आम्ही तुम्हाला एक वेगळी गंमत दाखवणार आहोत आज. बघूया काय आहे ती.
शोधते, दगड शोधते.
मृग्या, काय करतेस? दगड कशासाठी?
ते कनाल्स फ्रीज झाले, त्याला मारून, दगड मारून फोडायला.
वाव, कनाल फ्रीज झालेत.
हो.
गाईज, हे फार रेअरली होतं इथे. सो आम्ही तेच पाहायला आलोय आणि तुम्हाला पण दाखवतो कनाल्स कसे फ्रीज झालेत. आणि तुम्ही बघू शकता इथे बर्फ, एक गवतावरचं जे पाणी असतं, दव म्हणतात त्याला, राईट, ते फ्रीज झालंय.
हो.
मृग्याला दगड सापडलाय. <laughs>
इकडे दिसत नाही, त्या साईडने मारूया. कनाल फोडणार आहे मी. दगड पण मिळत नाही ते. एवढा पण जरा क्लिनलीनेस बरा नाही की दगड नाही मिळत आहे कनाल फोडायला.
हे बघ, बस याच्यावर फ्रीज झालंय बघ,
ओ बाप रे बाप, हे बघ. बसून बघू मी का, म्हणजे हे ओलं होईल.
सुन्न झालं.
अरे बाबा, खूप थंड लागतंय. चल, इकडे एक frozen canal मिळाला, त्याला फोडूया. काय करू?
Guys, you can see canal freeze झालाय पूर्ण.
फोडू?
हो, थांब थांब थांब, टाक.
मी फोडू? फोडू?
हां, आम्ही जे फेकलं होतं दगड तिथेच आहे.
झाला.
हे पण त्याला ते फुटलं, थोडं पाणी निघालं बघ.
हा, आता ते मेल्ट व्हायला आलंय ना. चल, तू ट्राय कर. पण ह्याच्यात आपण स्केट करू शकतो.
आणि लोक ह्या फ्रीज झालेल्या कनालमध्ये स्केटिंग पण करतात. इथे पण तुम्हाला बर्फ दिसेल.
अरे हा बघ.
ओ ओके.
लाईक फ्रीज झालंय.
आणि जस्ट तुम्हाला सांगतो, हा आमचा समरमध्ये आमचा फेवरेट एरिया होता. इथे आम्ही एव्हरी डे रनिंगला यायचो. So this is kind of forest, but आता झाडाची पानं सगळी गळालेली आहेत आणि काहीच राहिलं नाही इथे.
हे मी फोडते,
I mean, एकदम वेगळंच वाटतंय आम्हाला.
हे मी फोडते. चल.
Again the frozen canal.
हा, पण फोडूया.
थांब,
किती किती जम.
असा वरून फेक, असा वरून गेला पाहिजे.
नाही नाही नाही, तो होल नाही पडला पाहिजे, बाउन्स झाला पाहिजे.
हां हां, ठीक आहे.
ही बाबा,
<laughs> परत फेक.
दगडच नाही मिळत इथे, तर काय करू?
ए, तो पक्षी पण चालतोय बघ, तो पक्षी पण चालतोय.
ओ, हा पक्षी बघा कनालवर अक्षरशः चालतोय. हे त्याचे पाय कसे आहेत बघ ना, त्याचे पाय बघ कसे आहेत, एकदम वेगळेच आहेत. नाही, हे बघ,
हो, ए, त्याच्यावर पायावर हे हो ना.
वेगळेच काहीतरी आहे पाय.
पण हा कधी पण फुटेल माहितीये का ना, बिचाऱ्यांना बोलत असतील.
ना ना, असं फुटणार नाही ना त्याला, हळूहळू वितेल ना तो.
त्याला फोडूया तर ना, त्याला जायचं असेल पाण्यात तर.
वा वा वा, किती काळजी.
पण त्याची पिल्ल नसतील मिळत त्याला, आत फ्रीज झाले असतील तर. शी, कसं दिसतंय बघ जंगल.
आम्ही याच एरियामध्ये ऑटमच्या व्हिडिओची शूटिंग पण केली होती, जेव्हा पानं गळत होती. आणि आता बघा कसं झालं आहे. आणि हेच जंगल परत मार्च नंतर एकदम हिरवगार होणार, जेव्हा स्प्रिंग येणार. ते कनाल पण फ्रीज झालं पूर्ण.
हो.
म्हणजे हात बघा लाल पडलेत. It's -2. तुझे हात दाखव.
हो.
मृग्या, कसं वाटतंय? तू -2 मध्ये फिरतेस, कनाल फ्रीज झालेत.
नाक आहे की नाही मला फीलच होत नाहीये.
मला नाक पण फील होत नाहीये. आणि ॲक्च्युली मृग्याच्या एका फ्रेंडने आम्हाला सकाळी सकाळी मेसेज केला आणि सांगितलं की बाहेर बर्फ पडलाय. 7 वाजता थोडंसं बर्फ पडला, आम्ही पटकन तयार होऊन बाहेर आलो, पण तेव्हा ऑलरेडी सगळं संपलं होतं. इथे Amsterdamमध्ये फार रेअरली बर्फ पडतो, त्यामुळे आम्हाला पण खूप नवल होतं. लास्ट इयर पण बर्फ पडला नाही. सो आम्ही एकदम इगरली वेट करत होतो आज यावर्षी कधी बर्फ पडेल.
बापरे, माझं नाक, मला श्वास घेताना त्रास होत आहे.
क्लाश होतोय, क्लाश. संपूर्ण कनाल फ्रीज झालंय. हॅलो.